स्वामीराया तूच आमचा पाठीराखा. सौ. ज्योती इनामदार, मुंबई. प्रपंचाचा गाडा रेटताना दुर्दैवाच्या फेऱ्यांमुळे कौटुंबिक जीवनाचा जोरदार फटका बसला. झोप उडाली, मन अस्वस्थ झाले. या साऱ्यातून बाहेर पडण्यासाठी कोणी मार्गदर्शक मिळेल का याचा शोध घेताना श्री स्वामी समर्थांची उपासना कशी करावी आणि त्याविषयी मार्गदर्शन मिळाले आणि काही अंशी का होईना परिस्थिती परिस्थितीत फरक दिसू लागला आणि या सर्वातून बाहेर पडू असा विश्वास वाटू लागला. श्री स्वामी दर्शनासाठी अक्कलकोट आणि कुलस्वामीच्या दर्शनासाठी तुळजापूरला जाण्यास सुरुवात केली. बारीक बारीक गोष्टीतून स्वामी सतत आपल्या सोबत आहेत असा अनुभव येऊ लागला. श्री ग गुरु गुरुलीलामृत पोथीचे पारायण चालू होतेच. त्या दरम्यान श्री भाटेकाकांनी सांग सांगितलेले संक संकलित केलेले संजीवन स्वामी कृपेची हे पुस्तक वाचनात आले आणि आपण श्री स्वामींची मूर्ती आपल्या घरी आणावी असे प प्रकर्षाने वाट वाटले आणि लगेच श्री भाटेकाकांना फोन केला. श्री भाटेकाकांनी स्वामींच्या उपासनेविषयी वि विचारले. त्यांना मी काय काय करते ते सांगितले. त्यांनी मला पंधरा दिवसांनी फोन करा करायला सांगितले. मूर्ती आणावयास त्यांच्या घरी गे गेलो असताना श्री भाटेकाकांनी तु तुळजाभवानीच्या सेवेत काय उणीव राही राहिली आहे त्या अचूक सांगून मार्गदर्शन केले. नंतर त्यांनी सुंदर आणि सुबक अशी स्वामींची मूर्ती मला दिली आणि स्वामींची पूजा उपासना कशी करावी तेही सांगितले. मी स्वामी देवघरात विराजमान झाल्यावर श्री स्वामी देवघरात विराजमान झाल्यावर सकारा सकारात्मक बदल घडू लागले. माझ्या भावाकडे माझे सुमारे दोन लाख य लाख येणे होते. गेली चार वर्षे सतत पाठपुरावा करूनही तो दुर्लक्ष करीत असे. परंतु स्वामींचे आगमन झाले आणि त्याला पैशाविषयी विचारले असता लवकरात लवकर देतो असे उत्तर मिळाले. श्री स्वामीच त्याला पैसे द्यावयास ला लावतील हा विश्वास आहे. माझ्या थोरल्या मुलाचा एका मोठ्या कंपनीत इंटरव्ह्यू झाला. पाच सहा महिने झाले तरी काही नोकरीचे काम होत नव्हते. स्वामींची स्थापना झाली आणि त्या कंपनीकडून मुलाला फोन आला. कलकत्ता येथील मुख्य कार्यालयात त्यांना फायनल इंटरव्ह्यूसाठी बोलवले होते. विमानाचे जाण्याचे येण्याचे तिकीट कंपनीचे कंपनीनेच दिले होते. सप्टेंबरमध्ये दुप्पट पगाराची नोकरी त्याला नक्की लागली. कलकत्त्याला जाताना त्याने एकवीस वेळा तारक मंत्र म्हणून ते तीर्थ घेतले होते आणि विभूती बरोबर घेऊन गेला होता. हे बा हे मार्गदर्शन अर्थात श्री भाटेकाकांनीच केले होते. नोकरीच्या कामाचे नक्की झाल्यावर श्री भाटेकाकांना खूप आनंद झाला. संजीवनी स्वामी कृपेची वाचल्यात आल्यानंतर श्री तपस्वी काकांना सुद्धा भेटावे अशी तीव्रतेने वाटत होते. श्री भाटेकाकांनी श्री तपस्वी काकांचा फोन नंबर दिलाच, पण स्वतःची तपस्वी काकांनी फोनवर बोलून माझी इच्छा कळवली. श्री तपस्वी काकांनासुद्धा माझ्याशी खूप आपुलकीने बोलले आणि माझी खात्री पटली की हीच ती संजीवनी कृपेची. खरं आहे ना?